विना अनुदानित, अंशतः अनुदानित, अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. तेवीस चोवीसच्या संचमान्यतेकरिता आत्ता तुम्हाला माहिती भरायची, ती माहिती करेक्ट भरा, जबाबदार माणसाकडे देऊन भरा, चार वेळा तपासून मगच ती सबमिट करा. एक वेळा चुकीची माहिती सबमिट झाली की संचमान्यता दुरुस्तीला प्रचंड त्रास होतो हे लक्षात घ्या. त्यामुळे तेवीस चोवीसच्या संचमान्यतेची माहिती भरत असताना स्वतः मुख्याध्यापकांनी किंवा त्या शाळेच्या कनिष्ठ लिपिकांनी सायबर कॅफेवर जाऊन आपल्या डोळ्यांची खात्री करून मगच ती माहिती सबमिट करा. आता एक प्रश्न असा आहे की ज्या शाळा सहा फेब्रुवारी तेवीस प्रमाणे पात्र झाल्या आहेत परंतु ज्यांना अजून अनुदान मिळालं नाही त्यांच्या व्यवस्थापनाचं काय? त्यांचं व्यवस्थापन आजही विना अनुदानित येतं, तुम्ही त्याची काळजी करू नका. ही वेळ जर गेली संचमान्यतेत माहिती भरण्याची तर ती परत येणार नाही. व्यवस्थापन बदल मी तुमचा आपोआप करून देईन. एक वेळा अनुदानाचं पत्र तुम्हाला मिळालं की व्यवस्थापन बदल करण्याची जबाबदारी माझी एन I C मधून. पण माहिती भरण्यासाठी टाळाटाळ करू नका, ती वेळेवर भरा आणि निश्चित भरा, खात्री करून भरा. एवढ्याच करता हा व्हिडिओ. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.